शेखर मशीन म्हणतात, रोटरी शेकर. हा, दुसरं याला हे जे आहे तर याला कोनिकल फ्लास्क म्हणतात आपल्या भाषेत, किंवा चंचू पात्र म्हणतो आपण, है ना. तर हे चंचू पात्र. आता हे ज्या प्लेट दिसतात ह्या प्लेट, तर हे मदर कल्चर आहे. जे मेन कल्चर असते ना आपल्याजवळ मदर कल्चर, तर ते मदर कल्चर ते मदर कल्चरच्या प्लेट बनवलेल्या आहेत. जसं की आणि हे निडल म्हणजे ज्यावेळेस आपण सूक्ष्मजीव इनोक्युलेशन करतो त्यावेळेस या निडलच्या या टोकानं आपण सूक्ष्मजीव उचलून या फ्लास्कमध्ये सोडतो. आता इनोक्युलेशन करता वेळेस कसं असते, सुरुवातीला ज्यावेळेस आपण ट्रायकोडर्मा बनवण्याची जी प्रोसेसमध्ये तर आपण पहिल्यांदा त्याला गरम पाण्यानं उकळून सगळं मीडिया गिडिया उकळून आपण फ्लास्कमध्ये टाकतो. तर फ्लास्कमध्ये टाकल्याच्या नंतर आपल्याला त्याला स्टरलायझेशन करण्यासाठी आपल्याला एका ऑटोक्लेवची मशीनची गरज असते. ऑटोक्लेव नाव ऐकलं ना? ऑटोक्लेव मशीन नाही का?
नाही माहीत काहीच नाही.
आता बघा ते मोठे मोठे जिथं लॅब आहेत का नाही, लॅबच्या ठिकाणी किंवा दवाखाना असते ना, तिथं निर्जंतुकीकरण आपल्या भाषेत
हो. हं. हो.
ऑटोक्लेव म्हणजे तिथं ऑटोक्लेवचा वापर केला जातो. तसंच निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण हे ऑटोक्लेव मशीन आहे हेच.
हो.
पण आपल्याला शेतकऱ्यांना ऑटोक्लेव मशीन घेणं होते का पंचवीस तीस हजारापर्यंत नाही, तर त्या ठिकाणीच आपण इडली भांड्यात पंचवीसशे रुपयाच्या भांड्यामध्ये स्टरलायझेशन करतो.
हो.
सारखं एक तास याच्यावर टेम्परेचर एकशे वीसच्या तापमानानुसार आपण याला एक तास सारखं तपू देतो.
हो.
म्हणजे आपण हे जे फ्लाश येतं मीडिया टाकून गरम केलेले, तर याले निर्जंतुकीकरण करायचं काम ऑटोक्लेव मशीन करते.
हो. हे करते. हो.
आता ज्या ठिकाणी ट्रायकोडर्मा बनतो किंवा त्याच्यात ज्यावेळेस आपल्याला सूक्ष्मजीव सोडतो आपण त्यावेळेस त्यावेळेस लॅमिनार मशीन आणते, कमीत कमी अडीच लाखाच्या वरी राहते.
हं. हो का?
हा, त्याची प्राइस सुरुवातीपासून अडीच लाखाच्या पासून सुरू होते. तर ती लॅमिनार मशीन पशी कसं असते की बाबा ही मदर कल्चरची प्लेट आहे, ही निडल आहे, मग तिथं मास्क, हँड ग्लोव्ह, ॲप्रॉन हे घालूनच समजा आपण लॅबमध्ये काम करतो.
हं. हं. बरोबर.
तर त्याच पद्धतीनं जसं की हे मदर कल्चर प्लेट आहे, ही निडल आहे.
हां.
आता जिथं अडीच लाखाची जिथं ऑटोक्लेव मशीन होती तिथं फक्त एका हे आठशे पंधराशे सोळाशे रुपयाच्या आत बर्नर आहे आणि आपण चार साईडनं मेणबत्त्या लावतो. म्हणजे काय, हा जो एक फुटाचा जो एरिया आहे हा एक फुटाचा एरिया निर्जंतुकीकरण करून घेतो आणि फक्त आपल्याला कुठे प्रत्येक जिथं लॅब होईल तर तिथं फक्त आपण स्वच्छता घेतो, कारण की याच्यावर धूळ नसली पाहिजे.
निर्जंतुक. हो.
धूळ जर असली तर आपली तिथली जागा म्हणजे जी काही आपण मेहनत करू अगोदर एक दोन घंटे ही दोन घंट्याची मेहनत आपली वाया जायचं चान्सेस तिथं राहतात.
हो.
तर त्यावेळेस मग आपण काय करतो, कारण की ती लॅमिनार फ्लोअर मशीन जर असते ना तर मग ते अडीच लाखाच्या वरील शेतकऱ्यांना घ्याय परवडत नाही.
बरोबर. नाही.
आणि इतक्या कमी खर्चामध्ये शॉर्टकटमध्ये सरांनी केलं किंवा कमी खर्चामध्ये शेतकऱ्यांना परवडल या पद्धतीने केलं. आता जसा ट्रायकोडर्मा या मशीनद्वारे बनवला जातो त्याच पद्धतीनं विदाऊट मशीनद्वारे पण आता काही शेतकरी दहा दहा एकरावाले कास्तकार येतात किंवा त्यांना किंवा तीस पस्तीस हजाराची सोळा फ्लाची मोठी मशीन किंवा ही फ्लास्कची मशीन घेणं होत नाही.
हो. नाही.
मग त्याला आम्ही किंवा दहा एकर क्षेत्र किंवा तुमच्या घरच्या घरी ट्रायकोडर्मा कसा बनवायचा, तर याचं पण प्रशिक्षण तुम्हाला दिलं असेल किंवा सांगितलं का नाही माहित नाही तेवढं, पण आपण जसं की आता जसं ह्या कोनिकल फ्लास्कमध्ये लावलेलं आहे तसं त्या कोपऱ्यात तिथं डबे लावलेले आहेत का काही,
हो. हो.
त्या काही काढले असतील, तर हे जे डबे आहेत ना, तर या डब्यामध्ये पण आपण ट्रायकोडर्मा बनवू शकतो विदाऊट शेकर मशीनद्वारे.
हं. हो.
हो, आणि जसं यामध्ये ट्रायकोडर्मा बनतो त्याच पद्धतीने त्याच्यात बनतो.
त्याच्यात.
हो, पण ज्यावेळेस आपल्याला प्रोडक्शन करून शेतकऱ्यांना विक्री करायची, उत्पादन वाढवायचं, त्यावेळेस मग आपण शेकर मशीनचा यूज करतो.
उत उत्पादन का वाढवायचं? हे कितीला मशीन आहे?
किंवा ही कमी समजा ती छत्तीस प्लसवाली सदोतीस हजाराची, म्हणजे सोळा प्लसवाली.
हो का?
तर या पद्धतीनं ट्रायकोडर्माची ही प्रोसेस इथं बर्नर जवळ केल्याच्या नंतर मशीनवर फ्लास लावल्या जातात. इथं आठ तास आम्ही फिरू देतो. आता पहिले स्ट्रेंथ आमची जास्त तासाची होती, तर आता आठ आठ तासाची स्ट्रेंथ असल्यामुळे आम्ही याला आठ तास शेखर मशीनवर फिरवतो.
हं.
तर शेखर मशीनवर फिरवल्याच्या नंतर याच्यात अठ्ठेचाळीस घंट्याच्या आत याच्यात मायसिलियम तयार होते. ट्रायकोडर्माची पहिली स्टेज म्हणजे मायसिलियम. आता त्या व्हाईट कलरचा डबा दिसते ना, ते मायसिलियमची पहिली स्टेज आहे.
हो. हो का?
आणि अठ्ठेचाळीस झाल्याच्या अठ्ठेचाळीस तास झाल्याच्या नंतर त्याच्यात आपण जे कोनोडिया व्हर्जिनियम आपण जे वापरतो ना, ती स्ट्रेंथ म्हणजे हिरव्या कलरची, तर ती तयार होते.
हो.
आणि ती स्ट्रेंथ सर्वात पॉवरफुल वाली आपल्या इथली बनलेली, कारण की आपण जो ट्रायकोडर्मा इथं प्रोडक्शन करतो हा एकरी फक्त चाळीस ते पन्नास रुपयाच्या आत खर्च पडतो.
हो. हो का?
हो, चाळीस ते पन्नास रुपयाच्या आत एकरी खर्च पडतो.
खत म्हणून उपयोग आहे का?
हो, आता ट्रायकोडर्माचे तुम्हाला थेरीमध्ये शिकवलं असेल किंवा ट्रायकोडर्मा फक्त बुरशीनाशकच म्हणून काम नाही करत, ते कीटकनाशक.
हो. हो.
आता तुम्ही ट्रायकोडर्माची इथं एक चार्ट लावलेला आहे, बघितला असेल तर, तर त्या चार्टवर ट्रायकोडर्माच्या वेगवेगळ्या ज्या बुरशा दिसतात म्हणजे कलर दिसते ना, तर तो वातावरणानुसार आपल्या आपल्या ट्रायको आपल्या आपल्या भागात त्या पद्धतीनं त्याच्यावर सूट होतो आणि त्या पद्धतीनं तिथं कार्य केले जाते.
आहे. हो. हो.
आता तुमच्या भागामध्ये काही स्ट्रेन काही तुम्हाला इथून पुढे जसे आता लॅब ओपन होतील, जसे जसे चालू होतील पुढे, तसं तुम्हाला मातीतून आपल्या मातीतून सूक्ष्मजीव किंवा ट्रायकोडर्मा कसा काढायचा, आयसोलेट कसा करायचा हे पण तिथं सांगितलं जाईल तुम्हाला.
आणि हे काय पीठ आहे का ज्वारीचं?
नाही, आता कसं असते, हा जो मीडिया आहे हा फंगल मीडिया म्हणजे ट्रायकोडर्माचं एक खाद्य असते.
हं. हं.
तर इथं वरी काहीच काढून ठेवलं नाही त्यांनी.
नाही, तसं बाहेर बाहेरूनच सांगा.
नाही, आता बघा याच्यामध्ये असताना सूक्ष्मजीव, आपण हे जे सूक्ष्मजीव येतं याच्यामधले, तर सूक्ष्मजीवाले काहीतरी खाद्य पाहिजे असते, बरोबर.
हं. हो.
तर आपण याला फंगल मीडिया घेतो. तर हे फंगल मीडिया आपण डायरेक्ट सरापासून डायरेक्ट घेतो, कारण की मग त्याच्यात वेगवेगळे पेप्टॉन, मग त्या पेप्टॉनचे मग किती प्रमाणात पाहिजे ते आपण नांदी लागल्या नांदी लागोस तर आपलं ते इकडलं विसरून जातो पूर्ण.
हं. रेडीमेड कल्चर घेतो आपण.
रेडीमेड नाही, कल्चर नाही, मीडियाच फक्त विकत घेतो डायरेक्ट यूज.
हां. मीडिया घेतो.
चारशे रुपयात किलोभर येते आणि एका फ्लासला फक्त आठच ग्रॅम लागते, तर ते भक्कम दिवस पुरते आपलं, भक्कम दिवस पुरते.
हं. वर्षभर चालते.
तर तुम्हाला बॅचेसनुसार समजा तसं तसं लागेल, समजा प्रोडक्शन वाढवलं तर, पण घरच्या घरी जर कमी जर याचं असलं तर तुम्हाला कमी खर्चात पण करता येते.
हो.
आणि मीडिया कसं आहे, मीडियाच्या वेगवेगळे पेप्टॉन लागतात आणि त्याचा जे सासू पी एच त्याचं जे वेगवेगळे आहे, ते पूर्ण त्याच्यानुसारच घ्यावं लागते.
बरं.
आणि ते बनवायचं जर म्हणलं तर पेप्टॉनचे घटक येतात, तर काही घटक पेप्टॉनचे एवढे मार्केटमध्ये भेटतात, आपल्या इकडे भेटत नाही.
बरं.
त्याच्यामुळे ते सरांचं डायरेक्ट आपण डायरेक्ट रेडी टू यूजच फक्त मीडिया आणतो, बाकी सगळं कल्चर मदर कल्चर पण आपल्याला घरच्या घरी कसं बनवायचं याचं प्र प्रशिक्षण आपण शेतकऱ्यांना देतो.
बरोबर, बरोबर.
ट्रायकोडर्मा मदर कल्चर हे पूर्ण इथं पूर्ण बनवले जाते प्रोसेसमध्ये.